Amravati जिल्ह्यामध्ये वाढत असलेल्या कोरोनाचा प्रादुर्भाव लक्षात घेता रोज वाढत असलेली कोरोनाची रुग्णसंख्या यासाठी Chandur Railway उपविभागातील नागरिकांनी कोरोनावर मात करण्यासाठी नियमितपणे मास्क लावा, सोशल डिस्टन्स पाळा, काम असेल तरच घराबाहेर पडा, गर्दी करू नका, पोलिसांना आपले मित्र बनून सहकार्य करा, तरच आपण लवकर कोरोनावर मात करू, असे उपविभागीय पोलीस अधिकारी जाधव यांनी पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केले. amravati जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस वाढत असलेली कोरोना रुग्णांची संख्या या रुग्णसंख्येला आळा घालण्यासाठी माझ्या उपविभागातील सहा पोलीस स्टेशन अंतर्गत नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावे. आपण त्यांना आपले मित्र बनून सहकार्य करा. प्रशासनाने ठरवून दिलेल्या नियमाचे काटेकोरपणे पालन करा. आपण नक्कीच कोरोनावर मात करू, असे सांगितले. तिवसा, कुर्हा, Chandur Railway, धामणगाव, मंगरूळ दस्तगीर, तळेगाव दशासर या पोलीस स्टेशन अंतर्गत नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावे, असे आवाहन त्यांनी उपविभागातील सर्व नागरिकांना केले.
उपविभागामध्ये येणाऱ्या Chandur Railway, तळेगाव, मंगरूळ दस्तगीर, कुऱ्हा, दत्तापूर, तिवसा या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहणाऱ्या सर्व नागरिकांना नम्र आवाहन करतो की सध्या कोरोना कालामुळे अ, amravati जिल्ह्यामध्ये कोरोना पेशंटचे प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. त्याच्यावरती आळा घालण्यासाठी जी त्रिसूत्री आहे ती ती त्रिसूत्री आपण सर्वांनी अंगीकारावी अशी मी आपल्या आपणा सर्वांना नम्र विनंती करत आहे. मास्क वापरा, सॅनिटायझरचा वापर करा, सोशल डिस्टन्सिंग ठेवा आणि पोलीस प्रशासन किंवा अन्य प्रशासन आपल्याला जे आवाहन करत आहे त्या आवाहनाला आपण प्रतिसाद देतच आहात, तर ते आवाहन शंभर टक्के आपल्या सर्वांच्यापर्यंत पोहोचावं आणि सर्वांनी त्याचं अंमलबजावणी करावी अशी मी अ, पोलीस प्रशासनाच्या वतीनं नम्र विनंती करत आहे.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.